नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतून एक वाईट बातमी समोर येत आहे. अभिनेते पंकज धीर यांचे निधन झाले आहे. बुधवारी साडे अकरा वाजता त्यांचे कर्करोगाने निधन झाले आहे. त्यांचे जवळचे मित्र अमित बहल यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंकज यांना कर्करोग होता, त्यावर त्यांनी यशस्वीरित्या मात केली होती. मात्र मागच्या काही दिवसात त्यांना पुन्हा कॅन्सर झाला. त्यांची अवस्था फार नाजूक होती. या आजारामुळे त्यांच्यावर मोठी शस्त्रक्रियाही करण्यात आली होती, मात्र त्यांना वाचवता आले नाही. सोशल मीडियावर त्यांच्या निधनाच्या बातमीने सर्वांनाच धक्का बसला आहे. पंकज यांनी टीव्ही इंडस्ट्रीत एकापेक्षा एक सरस प्रोजेक्ट केले आहेत. मात्र बी आर चोपडा यांची महाभारत मालिका त्यांच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरली होती. या मालिकेत त्यांनी कर्णाची भूमिका ज्या पद्धतीने वठवली होती ती आजही प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. मात्र त्यांच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण सिनेमासृष्टीमध्ये शोककळा पसरलेली आहे आणि त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.